महाराष्ट्र राज्याचे मन सामाजिक न्याय मंत्री कार्यसम्राट यांना नम्र विनंती आहे. आपल्या जोरदार टाळ्यांनिशी आपण हे जे स्वागत आहे तर ते करतो आहोत. हा टाळ्यांचा ओघ जो आहे तो थांबायला नको. धन्यवाद मंत्री महोदय.
वर्धमान नागरिक सहकारी पतसंस्था या पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित माझे मंत्रिमंडळातील सहकारी बाबासाहेब पाटील, दुसरे माझे सहकारी माननीय अतुलजी सावे साहेब, ज्यांचं नाव चुकून दोनदा घेतलं आहे विक्रम काळे, शिक्षक असल्यामुळे त्यांचा व्याप थोडा जास्त आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काकासाहेब कोयटे आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित गुरुदेव एक एकशे आठ उपाध्याय वीररंजन सागरजी महाराज, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या हेड ऑफिसच्या उद्घाटनाला एवढे लोक मी पहिल्यांदा पाहतो. एक तर कॉपरेटिव्ह बँक म्हणलं तर पहिली धडकी भरते. आताही काही लोक जेलमध्ये आहेत, परंतु सिंगीकडं जेव्हापासून यांनी पहिली शाखा या ठिकाणी उद्घाटन केली, बाबासाहेब त्या शाखेचं उद्घाटन सुद्धा मी केलं होतं. मला माहिती कोणती बँक चालणार आणि कोणती बँक चालणार नाही. नाव संजय असल्यामुळे मला थोडा दूरच दिसतो आणि सिंगी सुद्धा मला प्रत्येक बँकेच्या उद्घाटनाला यासाठी बोलवतो, कारण त्याच्या बँकेमध्ये माझं खातं नाहीये. ज्या बँकेमध्ये खातं नसलं तो माणूस त्या माणसाला हे लोक लोन देत नाही, म्हणून मला लोनही मिळत नाही आणि आता सन्मान मिळतो. दोन्ही गोष्टी कशा साध्य करायच्या त्या सिंगीकडून शिकल्या पाहिजे.
बँका अनेक निघतात. मी बसल्या बसल्या बाबासाहेबांना विचारलं, गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी त्यांच्या मतदारसंघात गेलो होतो अहमदपूरला, लातूरला. त्यांचा माझा एक जॉईंट कार्यक्रम लातूरला होता. मी आता बसल्या बसल्या त्यांना विचारलं, बाबासाहेब तुमच्या बँका किती आहेत? ते म्हणाले, फक्त सोळा आहेत. बाजूला मग अतुल सावे बसलेले होते, त्यांना विचारलं तुमची बँक आहे का? ते म्हणाले माझी पतसंस्था होती, पण मी सहकार मंत्री झाल्याबरोबर बंद करून टाकली. आता एकच काम करतो, ज्यांनी ज्यांनी बँका उघडल्या त्याच्यात पैसे टाकतो. उद्योगपती असल्यामुळे त्यांना टाकायला काही हरकत नाही. त्यांना त्यांची बॅलन्स शीट कशी ठेवायची कळतं. आपल्याकडे बॅलन्स शीट नसते, आपल्याकडे काय असते ते तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून एक हा बँकेचा जो व्यवसाय हा एवढ्या चिकाटीने आणि चिवटपणे करावा लागतो की त्यामुळे अनेकांचे नाराजगी सुद्धा घ्यावं लागतं. शिंगीचं एक चांगलं आहे, शिंगी बोलताना सर्वांशी गोड बोलतो, पण ज्याचं काम करायचं त्याचंच करतो, हे मला पक्क माहिती आहे. मी त्याच्याशी किती गोड बोलला तर तो मला लोन देणार नाही याची मला खात्री आहे. याला म्हणतात व्यवसाय. एखाद्या संस्था चालवताना किंवा एखादी कंपनी चालवताना कोणताही व्यवसाय करत असताना माणसांनी त्याला ज्या पद्धतीने पाहिलं पाहिजे, ज्या अँगलने पाहिलं पाहिजे, जर व्यवस्थित केलं तर त्याचा फळ हे तुम्हाला आज दिसून येतंय. आज ह्या कार्यक्रमाला इतके लोक उपस्थित यासाठी आहेत की मी यांच्याकडे जी ठेवी ठेवलेली आहे ती कधी डुबणार नाही, ती वाढत जाणार आहे, म्हणून सर्वजण उपस्थित आहेत. हा एक कॉन्फिडन्स आहे. आणि एकदा विश्वास बसला की मग माणूस मागं पुढे पाहत नसतो. त्याच्या ठेवी आता तर मला त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं फक्त बाराशे कोटी रुपये. आम्ही पाच पंचवीस कोटी रुपये जमवले तर लोकांच्या डोळ्यात येतात, तुमचे बाराशे कोटी, बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. कोणतंही अकाउंट एमपी मध्ये जाणार नाही याची काळजी घेतली जाते. शिंगीजी, मी तुम्हाला सांगतो की हा अत्यंत अनेक लोकांशी तुम्हाला अनेक लोकांचे बोलणे सुद्धा कधी कधी ऐकावं लागत असेल. अनेक लोक म्हणत असतील नजीक का दोस्त धोखे देता नाही, परंतु माणसं हे चाचपडून दहा वेळेला विचार करून द्या, कारण की या बँकेमध्ये ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या सर्वसामान्य माणसाच्या आहेत, त्यांचा एकही पैसा डुबता कामा नये याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे.
कोऑपरेटिव्ह संस्था पाहिजे असेल तर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहतो, त्या ठिकाणी इतक्या मोठमोठ्या कोऑपरेटिव्ह संस्था आहेत आणि इतक्या विश्वासार्ह आहेत. तुमच्या घरी अर्ध्या रात्रीला जरी काही प्रसंग आला, बँक उघडलं जाते आणि तुम्हाला लोन दिलं जातं. इतकी विश्वासार्हता त्या ठिकाणी त्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे. म्हणून तिकडचं कधी घोटाळा झाल्याचं लवकर ऐकू येत नाही. परंतु आपल्याकडे काही लोक तिथे व्याजाचा रेट वाढवतात, इतका व्याजाचा रेट देऊ, तेवढा व्याजाचा रेट देऊ. माझ्याकडे आता मागे ज्या बँकेचे लोक आतमध्ये आहेत, त्यांचे काही लोक माझ्याकडे भेटायला आले. काय अवस्था आहे त्याची माहिती. तो माणूस मास्तर माणूस, त्याची बायको, त्याला रिटायरमेंट झाल्यानंतर काहीतरी वीस वीस लाख रुपये भेटले होते, ते त्यांनी त्या बँकेत टाकले. त्याला वाटलं या बँकेमध्ये या आपल्या पैशापासून येणारं जे काही व्याज आहे साडे दहा अकरा टक्के व्याज त्याला सांगितलं होतं. आणि त्यांनी कॅल्क्युलेशन लावलं त्या शिक्षकाने की मला या अकरा टक्के जर व्याज आलं तर दर महिन्याला मला येणारी इन्कम एवढी राहील, त्याच्यामुळे माझं घर चालेल. त्या म्हणून त्या आशेपोटी त्या माणसाने त्या बँकेमध्ये तीस चाळीस लाख रुपये ठेवले. दुर्दैवानं त्याच्या बायकोला झाला कॅन्सर. त्या बायकोचा तर आजार करायचा, पैसे काय करायचे, मला माझ्या बायकोचा आजार त्याच्याकडे लक्ष द्यायचं. पाहिलं तर बँकेचे जे काही डायरेक्टर होते, चेअरमन होते, सगळे जेलमध्ये. तो माझ्याकडे आला, मला साहेब काय करू, माझ्या बायकोचा आजारी कॅन्सरनी, मला माझे हक्काचे असलेले पैसे विड्रॉ करायचे, मी काय केलं पाहिजे ते सांगा. सरकारचे काही निर्बंध असतात, कलेक्टरवर काही मर्यादा असतात. त्याला सांगितलं नाही तुला मॅक्झिमम पन्नास हजार रुपये मिळतील. चाळीस लाख रुपये त्या बँकेमध्ये त्याच्या अकाउंटमध्ये आहे. त्याची बायको आज कॅन्सरने झुंजते आणि त्याला पन्नास हजार रुपये जर त्याच्या पैशातलेच देत असाल तर त्या माणसाने काय केलं पाहिजे? अक्षरशः पासष्ट सत्तर वर्षाचा तो माणूस ग्रस्त माझ्यासमोर रडत होता. मी हतबलपणे पाहत होतो, काही करू शकत नाही. ही जी काही फसवणूक होते त्या टायमाला माणसाने काय केलं पाहिजे हे आज चित्र आपण या शहरामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणून एक विश्वास ज्याच्यावर ठेवला जातो, सिंगे तुमच्यावर विश्वास यासाठी आहे. आता जरी माझं खातं नसलं तरी माझं खातं मी खोलतो, मी खातं खोलतो म्हणजे तो झालं आलं बघ लक्षात. हे बाबा, आम्ही खातं खोलतो याचा अर्थ आम्ही लोन मागणार नाही, लोन मागणार नाही याचा अर्थ माझ्याकडे पैसे जास्त असे समजू नको.
एकदा लहानपणी मी लहानपणी म्हणजे आता शिवसेनेचं काम करत असताना मला दो टू व्हीलर मोटरसायकल घ्यायची होती. टू व्हीलर मोटरसायकल पस्तीस चाळीस हजाराची ती गाडी त्या काळामध्ये होती. बँकेमध्ये मी अप्लाय केलं. बँकवाल्यांचं सिस्टीम असते, पहिले एक जण येतो, तो सर्वे करतो, तो जातो, दुसरा येतो, तो सर्वे करतो, मग कुठं तर बँकेमध्ये आपला प्रपोजल मान्य की अमान्य ते ठरतो. एक जण माझ्याकडे आला, माझ्या घरी बँकेतला माणूस, पाहिलं त्यांनी, समोर त्या भिंतीवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता. तो म्हणतो, तुम्ही राजकारणात आहात का? म्हणलं हो. उद्या माझा सिनियर येणार आहे, तुम्ही चांगले दिसता, पण उद्या माझा सिनियर येणार आहे, हा फोटो काढून ठेवा, नसतं राजकारणी लोकांना आम्ही लोन देत नाही. म्हणलं असं कसं रे बाबा? नाही नाही, राजकारणी, पोलीसवाले आणि वकिलाला आम्ही लोन देत नाही. आता यांची काय छबी मला काही कळत नाही आजपर्यंत. म्हणलं मी फोटो नाही काढला तर मग तुमचं लोनच होणार नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा माणूस आला, त्यांनी पाहिलं, फोटो पाहिला, काही बोलला नाही. बाळासाहेबांचा फोटो, तो मला काही बोलला तर हे मुस्कटात, म्हणून तो काय न बोलता माझा लोन रिजेक्ट करून गपचूप गेला. सुदैवाने काही दिवसानंतर अशी परिस्थिती येते, मला त्यांनी लोन दिलं नाही, मला ती गाडी घेता आली नाही, सेकंड हँड घेऊन माझी तर भागून गेलो. परंतु सुदैवाने जेव्हा परिस्थिती सुधारली तर त्या टायमाला आज दुपारी तीन ते चारच्या दरम्यान एवढे फोन असतात, तुम्हाला लोनची आवश्यकता आहे का? मी शिंगे आजपर्यंत बँकेच्या दारामध्ये कधी लोन मागायला गेलो नाही. बँक माझ्या दारामध्ये येऊन लोन देते, एवढं क्रेडिट मी जपलेलं आहे. आणि माझं कोणतंही अकाउंट जाऊन पहा, सगळ्या अकाउंटचं तुम्हाला देतो डिटेल. तसे इलेक्शन कमिशनरकडे दिलेले ते डिटेल तुम्हाला देतो, एकदा तपासून घ्या. कोणाचाही एकही हप्ता मी कधी थांबवत नाही, सगळं हप्त्यानेच करायचं असतं हे निश्चित आहे, परंतु त्याचा एकही हप्ता मी कधी थांबवत नाही. म्हणून मला लोनाची चिंता नाही आहे. म्हणून आजही तुम्हाला सांगतो की माणसाने, खातेदारालाही सांगतो, क्रेडिट एवढं चांगलं करा ना, दुसऱ्यांदा बँकवाल्यांनी आपल्या दारातच आलं पाहिजे, आपल्याकडेच येऊन त्यांनी मागलं पाहिजे, साहेब लोन घ्या ना तुम्ही. एवढं आपलंही क्रेडिट असलं पाहिजे. नसता बँकेच्या दारात जाऊन तिकडं लोन मागण्यापेक्षा मग न मागितलेलं बरं. म्हणून शिंगेंनी आज हेड ऑफिसचं उद्घाटन केलं, अत्यंत चांगली इमारत केली. शिंगेला वाटलं की मी काहीतरी बळजबरी करतो, कार्यक्रम अनेक आहेत. मी पहिली बिल्डिंग पाहिलेली, तिथं कार्यक्रमही माझा एक झालेला आहे. आमचे बाबासाहेब पाटील आलेले आहेत, ते निश्चित तुमची बँकही पाहतील. तुम्हाला सहकार्याची गरज नाही, परंतु त्यांना काही सहकार्य करता आलं तर तुम्ही करा.
काही म्हणलं तर हातच जोडतो माणूस. गुरुदेव, ऐसे नम्र आदमी हमने कभी देखे नहीं और इनके नम्रता की वजह से हम खुद सब फंस गए सर. इनके प्यार में हम सब फंस गए, आप भी फंस गए. तो आता तुला काय डिपॉझिट पाहिजे? आता हे बाराशे कोटीचे बारा हजार कोटी कधी कधी होतील हे सांगता येत नाही. गुरुदेवचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी, म्हणून चिंता करू नको. जे असे गुरुदेव या ठिकाणी येतात, एखाद्या कार्यक्रमाला येतात, हे भाग्याचं लक्षण आहे. राजकीय व्यासपीठावर कोण बसलं यापेक्षा एक मोठा संत माझ्या व्यासपीठावर बसला, त्या व्यासपीठाच्या संतांनी मला दिलेला तो आशीर्वाद ही आयुष्यामध्ये तू आजपर्यंत केलेल्या कामाची मला वाटते ही पावती आहे. म्हणून तुझी बँकेची आणखीन शाखा हो. माझ्या या मतदारसंघामध्ये जवळपास सर्व शाखा माझ्याच मतदारसंघात आहेत, म्हणून तुझी या शाखेची वाढ सुद्धा हो. माझ्या मतदारसंघातले लोक सर्व चांगले आहेत हे तुला मी आवर्जून सांगतो. म्हणून लोन देताना कुठेही कंजूसी करू नकोस, ते फेडायला सुद्धा ते कधी कंजूसी करणार नाही, एवढी मी त्यांच्यातर्फे खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला परवडतं, आपल्या ठेवीच्या समोर आपलं डिस्बर्समेंट किती आहे ते स्टडी केली पाहिजे. त्याचा एक जो थंब रूल आहे रेशोचा तो अभ्यास केला पाहिजे. आणि त्या पद्धतीने मला नक्कीच खात्री आहे की शिंगवी साहेब आणि त्यांचे सगळे संचालक मंडळ जे आहे ते अतिशय अभ्यासू मंडळी आहेत. अतिशय चांगला अभ्यास करून आज अनेक लोकांना पतसंस्थेचे हे गरज लागत असते आणि अनेक पतसंस्था ग्रामीण भागात आहे. काकासाहेबांच्या संस्थेला मला जायची संधी संधी मिळाली, अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक एखाद्या म्हणजे या फॉरेन बँकेला लाजवणारी जशी संस्था तशी त्यांची संस्था आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच पद्धतीने आपणही इकडे जी आज आपलं मुख्य कार्यालय उघडले ते अतिशय उत्कृष्ट आहे. मी मी पण आरतीला चालू होतो त्यावेळेस बघितली, अतिशय चांगला हा उपक्रम आपण इकडे केलेला आहे. आणि नक्कीच नंतर बाबासाहेबांना पण दाखवा, बाबासाहेब बघण्यासारखी अतिशय उत्कृष्ट अशी संस्था यांनी तयार केलेली आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. सर्व संचालक मंडळाचं पण आभार मानतो की आपण आम्हाला इकडे बोलवलं, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला आणि सर्व जे आपल्याकडे डिपॉझिटर्स आहेत ते पण एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आहेत, कर्जदार पण आहेत, दोघेही मोठ्या संख्येने आहेत, त्यांना सगळ्यांना पण आत्ताच दिवाळी झाली, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि शिंगवी साहेब आणि त्यांच्या पुन्हा टीमचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि चोवीस तास त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे. माझी बँक आहे महेश अर्बन बँक. रात्री अकरा वाजता माझ्या मॅनेजरचा फोन आला मला मुंबईला. लातूरच्या बार्शी रोडच्या शाखेतून एका व्यापाऱ्याचे पैसे गेले.
मग त्यांनी फोन केल्याबरोबर सांगितलं, त्याला कसं कळालं तर व्यापाऱ्याचे, हरियाणातल्या व्यापाऱ्याचे पैसे गेले, गेल्याबरोबर त्याला मेसेज गेला. मग त्यानं पोलीस कंप्लेंट केली आणि कुठून पैसे गेले तिथं कळत आहे. त्यांनी अर्बन बँक, महेश अर्बन बँकेतून गेले. त्यांनी आम्हाला फोन केला, आमचे दोन तीन फोन नंबर त्याला. त्यांनी सांगितलं, साहेब आपल्या बँकेतून असा हल्ला झालाय, पैसे गेलेत वीस पंचवीस हजार. ताबडतोब डेटा सेंटर वरीच आहे, सगळे डेटा सेंटर बंद करा, ए टी एम, कारण तो चोर तिथंच बसून दुसऱ्याकडे अजून प्रयत्न करणार आहे किंवा तिथून दुसरीकडे जाऊन प्रयत्न करणार आहे. हे तिथंच आम्ही डेटा सेंटरवरून सगळे ए टी एम बंद केले. त्याच्यानंतर मग कंपनीला बोलवून घेतलं की बघ काय प्रकार आहे, तरी आता सिस्टीम जुनी झाली, हे सिस्टीम आता आम्हाला काही फार दुरुस्त करता येत नाही, आता नवीन सिस्टीम घ्या. सहा महिने ए टी एम बंद ठेवले आम्ही. मित्रांनो, मला सांगायचे इथं आमच्या चेअरमन साहेबाला की आता आपल्याला भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी डोळसपणानं बघितलं पाहिजे आणि या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. म्हणून ठेवीदाराचा विश्वास महत्वाचा आहे. पैसे कोण ठेवते आपल्याकडे, आणि या लोकांनी काय केलं तर सोनं तारण ऐंशी टक्के दिलेले, याच्यातलं जे कर्ज दिले त्यांनी तर ऐंशी टक्के सोनं तारण आहे. म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी पतसंस्था करते, म्हणून यांना धन्यवाद देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. म्हणून शिंदे साहेबाला, डॉक्टर साहेबाला, त्यांच्या संचालक मंडळाला लोकांनी बी शुभेच्छा दिल्या. अजून तुमची भरभराट व्हावी, अजून शाखा काढाव्यात. शाखा काढा तुम्ही, नाही म्हणत नाही, पण आहे ती अगोदर चांगल्या करा. तुमचा कॉन्फिडन्स वाढला, तुमचा त्याच्यामध्ये वेळ शिल्लक राहत असेल, बघणं होत असेल तर शाखा काढा, बघणं होत नसेल तर शाखा काढून.
मी डॉक्टर शांतीलाल तेजमल सिंगी, अध्यक्ष, वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था. आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे हेड ऑफिसचं उद्घाटन माननीय नामदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, तसेच संजयजी शिरसाट पालकमंत्री, तसेच अतुलजी सावे महाराष्ट्र राज्याचे मंत्री, तसेच भुमरे साहेब आणि आशीर्वचन देण्यासाठी गुरुदेव निरंजन सागरजी यांच्या सानिध्यात आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या हेड ऑफिसचं उद्घाटन झालं. आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सहकार क्षेत्रात दिवसेंदिवस परिस्थिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहीत असताना आज या लेवलवर एखाद्या पतसंस्थेचं ऑफिस असणं ही आपल्या सर्वांसाठी गौरवशाली बाब आहे. याचं द्योतक आपण साक्ष आहात की आज दोन हजार लोकांच्या वर या पेंडॉलमध्ये उपस्थित होता जनसमुदाय. वर्धमानवर प्रेम करणारा आणि वर्धमाननं जे विश्वास निर्माण केला या सर्वांमध्ये, अशी घोडदौड सातत्यानं वर्धमानची चालू राहावी आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप मनापासून आपल्या सर्वांचे धन्यवाद.